सांगितल्या लक्षात नसताल तर कायदा पारित झालाय त्यात काही मत नाही हो पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्व जाणे आपल्याला आपला समाज महत्त्वाचा हो आहे <laughs> कायदा पारित केला तर त्यापासून मिळालं काय नुसताच तो कागद राहू नये सगळे सोयांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा पारित झाला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला नाही काहीच कायदा बनला तरी उपयोग नाही मग तो केला कशा त्यामुळे आपण आत्ता सावध येतो गाफवी राहणाराचं आंदोलन फिसवलं हे आंदोलन का नाही पाणी का पाणी दुखकर दोन टोकडे केल्या शिव हे आंदोलन थांबवत नाही असं हे आंदोलन तुमचं काय म्हणणं सगळ्यांच मत पाहिजे कारण समाजाच्या कल्याणासाठी एवढं सांगलंय आपण आता का शेवटचं मुक्क राहिले शेपूट की नाही म्हणायचं त्याला आता हाती गेला शेपूट राहिल नाही आता शेपुट नाही मुक्क थोडं लांब पाहिजे

नवीन जेवण ओळख ते लगेच काल मी तिथे प्रश्न उपस्थित तिथले जे हायकोर्टाचे वकील होते आणि शासनाचे प्रतिनिधी त्यांनी सांगितले लगेच आमदे ते नंतर न्याय होता हो हो लगेच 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 कारण तसं राज्य महागासवर्ग आयोगाने तसे आदेश वर दिलेले लगेच नवीन साठी आणखी कोणाचा काही फोटो काढण्यापेक्षा प्रश्न उत्तर झाले बरे पेपरला आठ तारखेला दिलं होतं सुरडी मध्ये एक नाव नाही आणि एक एवढाच कागद ऑनलाईनला दिलेला आहे त्यांनी एवढाच आपल्या तळाचा एवढा कागद आता थोडी राहिलेली राहिलेली म्हणजे झालीच दी ती सुरू झाला फक्त आपलं म्हणणं असं आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुरत काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचारू जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन त्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एकतरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवावं असं मला वाटतं <laughs> आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केले तेवढं झालं त्याच्यासाठी कौतुक केलं तर त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार एका समाजासाठी तर त्याची होणार तर तोपर्यंत आपण बेसावत काढायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा फुटावर इथूनच का झाला म्हणायचं आपण दहा फुटावर जाऊन बघू ना इतक्या इतका कसं होता म्हणायचं आपण दहा फुट म्हणजे काय तुम्हाला चार पाच पावलं पुढे सरकारला लागेल तर काय तुम्हाला पुढे जाऊन बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून त्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगावे ज्याची नोंद मिळाली तर ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पूर काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं तर मला काय वाटतं